बागलाण तालुक्यातील भवाडे गावात पीएम किसान योजनेत लबाडी. बागलाण तालुक्यातील अति डोंगराळ भागात असलेले भवाडे गावात एकोणतीस मुस्लिम कुटुंबांचे पीएम किसान यादीत नाव आले कुठून? कारण या गावात आजपर्यंत एकही मुस्लिम कुटुंब नाही आणि नव्हते. हा संपूर्ण गाव आदिवासी कुटुंबच राहतात. भवाडे गावात असलेले अल्पभूधारक शेतकरी पीएम किसान योजनेपासून राहिले वंचित आणि लाभ घेत आहेत दुसरेच कुणीतरी. आज गावातील लोकांनी याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित केलाय. हा गैरप्रकार कोणी केला असावा हा संभ्रम कायम आहे. संपूर्ण गावात एकही मुस्लिम कुटुंब नसताना यादीत नाव कसं? ही चूक ई सेवा केंद्र, सी एस सी सेंटर की शासकीय अधिकारी यात काय गौड बंगाल आहे? महाराष्ट्र माझा न्यूजचे बागलाण तालुका प्रतिनिधी उत्तम रौंदळ यांनी सदर यादीतील लाभार्थींना कॉल केला असता ते काय म्हणाले बघा. महाराष्ट्र माझा न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट.
हेलो
एक नोट और मोबाइल हाँ
हेलो,
हाँ बोलो.
आ, किसका नंबर है?
हाँ ये मुस्तकीम का नंबर है, क्या बात है?
हाँ,
मेरा नंबर और किसका नंबर है?
शब, शबीर भाई का नंबर है ना?
नहीं, सबीर भाई का नंबर ना है,
किसका है फिर?
ये हबीर भाई का नंबर है.
आबिर भाई किधर किधर से बोल रहे हैं आप?
ये किधर से? ये भागलपुर,
हाँ,
भागलपुर थाना.
बादलपुर
हाँ थाना से.
थाने से.
हाँ
आपका खेती है क्या?
हाँ
खेती है क्या तुम्हारा? खेती खेती
खेती नहीं है भैया, थाना से बोल रहे हैं बाबू.
फिर क्या? हाँ,
अरे भाई थाना से बोल रहे हैं बड़ा बाबू, क्या बात है?
नहीं, खेती नहीं है क्या तुम्हारा?
नहीं, खेती नहीं है हमारा.
आ, फिर तुम्हारा फार्मर आईडी निकाला है क्या तुमने?
नहीं नहीं
नहीं निकाला.
नहीं
किसान नहीं है ना आप?
नहीं, किसान नहीं है भैया.
आ, तो फिर फार्मर आईडी निकाला नहीं ना तुमने?
नहीं नहीं.
तुम्हारा एड्रेस कहाँ का है? थाने का है क्या?
हाँ ये थाने का एड्रेस है.
ठीक है ठीक है. फिर तुम्हारा फार्मर आईडी निकला है, गवर्नमेंट गवर्नमेंट ने निकाला है
ओ
क्या? तुमने कोई पर्ची दिया होगा ना?
हाँ नहीं भैया, कोई पर्ची नहीं दिया है. अब हो सकता है घर गया था ड्यूटी से तो दिया होगा बाल बच्चा.
हाँ ठीक है फिर, ओके ओके. फिर गवर्नमेंट का प्रॉब्लम है ये सब.
हम्म.
ठीक.
आता याबाबत प्रशासनाने सखोल चौकशी करून पीएम किसान योजनेचे पैसे कुणाच्या घशात जात आहे त्याचा तपास करावा आणि कठोर कारवाई करावी अशी ग्रामस्थांकडून मागणी होत आहे.
भवाडे येथे, बागलाण तालुक्यातील भवाडे येथे अति दुर्गम भागातील गाव आहे. डोंगराळ भागात ही वस्ती बसलेली आहे. तर या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालयाला आपण इथं भेट दिलेली आहे. तर इथं गावातील बरेच नागरिक जमलेले आहेत. तर त्यांचं असं म्हणणं आहे की भवाडे गावात मुसलमान कुटुंब नाही आहे बुवा आणि त्या लोकांना पी एम किसान योजनेचा लाभ मिळतोय बुवा, याच्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. आणि या लोकांचं काय वक्तव्य आहे? ठिकाणी मुसलमान कुटुंब होते का आपल्या इथं?
नाही, आमले आठवत नाही.
नाही का?
नाही आठवत.
बरं बरं. पी एम किसानचे तुम्हाला इथं या गावकऱ्यांना लाभ मिळालेला आहे का आतापर्यंत?
नाही.
पी एम किसानच्या यादीत मुसलमान लोकांचे नाव आहे, याच्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
नाही. आम्हाला काय, आमचीच आदिवासी पाहिजे ना आम्हाला.
आदिवासी शेतकरी बांधव पाहिजे तुम्हाला.
मग आमले शेतकरीच पाहिजे.
बरं बरं. ही लिस्ट आहे, या लिस्टमध्ये एकोणतीस लोकांचे नाव आहेत.
पीएम किसान भेटायला पाहिजे.
तर या लोक एकोणतीस लोकांना या ठिकाणी गावातील काही वंचित शेतकरी आहेत त्यांना या पी एम किसानचा आजपर्यंत लाभ मिळालेला आहे.
पीएम किसान भेटायला पाहिजे.
त्याच्यात बी हे शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. या आपण त्या शेतकऱ्यांची प्रतिक्रिया घेऊ. काय नाव आहे
हिरामन विठ्ठल आहिरे. मी मी लाभार्थी आहे.
तुम्हाला? पी एम किसान योजनेचा लाभ मिळालेला आहे का?
आजपर्यंत मला पी एम किसानचा ला लाभ भेट मिळालाच नाही.
मिळालाच नाही का? तुम्ही कागदपत्र पूर्णता केली होती का?
पूर्णता केली तरी भेटला नाही, आजपर्यंत भेटला नाही मला.
बरं बरं. या ठिकाणी एकोणतीस नावं जे आहेत मुस्लिम लोकांचे, मुस्लिम कुटुंबांचं.
यांचा काही संबंध नाही. आमच्या आदलापडलापासून बी सांगितलं नाही की इथं मुसलमान कोणी होतो बुवा, त्याची जमीन होती, हे कोणीच सांगितलं नाही आजपर्यंत.
बरं, आपण भवाडे गावातील सगळ्यात जुने आणि वयस्कर बाबा आहेत, त्या बाबांना विचारू आपण.
हम्म.
बाबा, तुमच्याकडे ही लिस्ट आहे, ही गावातील पीएम किसानच्या लोकांची लिस्ट आहे.
थांबा.
तुम्हाला काय म्हणणं आहे या पीएम किसान बद्दल? काही सांगता येईल का तुम्हाला? पीएम किसानचे पैसे मिळतात का इथं शेतकऱ्यांना?
नाही.
नाही.
काही शेतकऱ्यांना मिळत नाही का? मग इथं हे मुसलमान लोक आहेत, या मुसलमान कुटुंब इथं राहायला आहेत का?
नाही.
नाही आहेत. पण या पीएम किसानच्या योजनेच्या यादीत या ठिकाणी त्यांचे नाव आलेले, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नाही पाहिजे.
नाही, काय नाही.
इथं रा- राहत नव्हते ना ते आधी?
नाही नाही,
हा हा
कधीच नव्हता का ते.
नव्हते का?
नाही नाही.
बरं, मग यांचे नाव कसं काय आले?
बोला ना तुम्ही, दोन शब्द बोला. हा, थोडेसे जे जसे बोलता येते.
आजी, आपण आजींच्या प्रतिक्रिया या ठिकाणी घेणार आहेत. आजी, या पीएम किसान योजनेच्या यादीत जे मुसलमान लोकांचे नाव आलेले त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
काय त्या नको नाही आटे.
त्या नको म्हणजे त्यांचे नावं आलेले आहेत फक्त, ते नाही आहेत इथं.
होतात का अगोदर?
नाही नाही नाही.
आधी होते का? आधी असतील तर तर नावं आलेले आहेत ना यादीत?
का कधी नाही.
कधीच नाही.
नव्हते का?
नाही.
तुम्हाला कोणी सांगितलेलं आहे का होते का नव्हते असं? नाही का?
नाही, कोणी नाही सांगितलं, आठवत नाही.
बरं बरं.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी बागलाण तालुका प्रतिनिधी उत्तम रौंदळ.